नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
विठ्ठलाच्या पायी देह सारा जाळीला, सांग कुण्या ठाई विठ्ठल मिळाला.
हो, पहिल्याच वर्षी आमची.
सांग कुण्या
सासवड ते पंढरपूर.
सासवड ते पंढरपूर पवार आहे.
हा.
पवार.
हा.
नंदकिशोर सुरेशराव पवार माझं सरनेम आहे. ही माझी बायको.
नाव काय?
नंदकिशोर सुरेशराव पवार.
नाही नाही, वहिनीचं.
आरती नंदकिशोर पवार.
अरे वा, बाळांना चांगलं घेऊन चाललाय तुम्ही.
हो.
पंढरी.
पहिलंच वर्ष.
पहिलं वर्ष. हा.
हो.
धन्यवाद. पोरांची काळजी घ्या, आरोग्य, पाणी पिणी कुठलं बाहेरचं पिऊ नका.
कुणी म्हणे पंढरपुरी उभा आहे विठेवरी, दाताच्या दरबारी सारे वारकरी.
असं
कुणी म्हणे पंढरपुरी उभा आहे विठेवरी, कुणी म्हणे पंढरपुरी उभा आहे विटेवरी, युगे जाता त्या दरबारी तेथे सारे वारकरी. लागले रे देवा तुझ्या राऊळाला, सांग कुण्या ठाई सांग कुण्या ठाई विठ्ठल मिळाला. अरे
विठ्ठलाच्या पायी देह सारा जाळीला,
सारा जाळीला. सांग कुण्या ठाई
विठ्ठल मिळाला.
कुणी म्हणे गुरु वाचुनी अपुरे असे ज्ञान तन मन धन काया केली अर्पण.
कुणी म्हणे गुरु वाचून अपुरे असे ज्ञान तन मन धन काया केली अर्पण.
कुणी म्हणे गुरु वाचुनी अपुरे असे ज्ञान तन मन धन काया केली अर्पण.
तन मन धन काया केली अर्पण.
चंद्रभागे जाऊनी आ चंद्रभागे जाऊनी मळ काढिला, सांग कुण्या विठ्ठल मिळाला. सांग कुण्या ठाई विठ्ठल मिळाला. सांग कुण्या ठाई विठ्ठल मिळाला. अरे विठ्ठलाच्या पायी देह
खरा जाईला, विठ्ठलाच्या पायी खरा जाईला.
अरे सांग कुण्या ठाई
विठ्ठल मिळाला.
ज्ञानदेव ज्ञानदेव वदता वाचे, ज्ञानदेव ज्ञानदेव वदता वाचे, ज्ञानदेव ज्ञानदेव वदता वाचे. नाही कळे काळाचे देव जीवा, ज्ञानदेव ज्ञानदेव वदता वाचे, ज्ञानदेव ज्ञानदेव वदता वाचे. गाता अलंकापुर गावी, गाता अलंकापुर गावी, मोक्ष मुक्ती दावी वाट द्यासी. ज्ञानदेव ज्ञानदेव वदता वाचे. ब्रह्मज्ञान जोडोनी हात, ब्रह्मज्ञान जोडोनी हात, ब्रह्मज्ञान जोडोनी हात. ब्रह्मज्ञान जोडोनी हात, ब्रह्मज्ञान जोडोनी हात, म्हणे मी तुम संकित, म्हणे मी तुम संकित.
ज्ञानदेव ज्ञानदेव वदता वाचे. ज्ञानदेव ज्ञानदेव वदता वाचे. ज्ञानदेव ज्ञानदेव वदता वाचे.
वाचे वदता इंद्रायणे यम वंदितो चरणे, वाचे वदता इंद्रायणे यम वंदितो चरणे. एका जनार्दनी भावे, एका जनार्दनी भावे, एका जनार्दनी
भावे, एका जनार्दनी भावे,
एका जनार्दनी भावे. एका जनार्दनी भावे, एका जनार्दनी भावे. एका जनार्दनी भावे, ज्ञानदेव आठवावे, ज्ञानदेव ज्ञानदेव वदता वाचे, ज्ञानदेव वदता वाचे, ज्ञानदेव ज्ञानदेव वदता वाचे.
जय जय विठ्ठल रखुमाई,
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 जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा, विठ्ठल रखुमाई विठोबा, जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा, विठ्ठल रखुमाई विठोबा.
विठ्ठल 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 विठ्ठल
वाचे विठ्ठल गाईन, वाचे विठ्ठल गाईन,
वाचे विठ्ठल गाईन, वाचे विठ्ठल गाईन,
वाचे विठ्ठल, वाचे विठ्ठल गाईन. नाचत पंढरी, नाचत पंढरी, नाचत पंढरी, नाचत पंढरी जाईन, वाचे विठ्ठल गाईन,
वाचे विठ्ठल गाईन, वाचे विठ्ठल गाईन.
ऐसे ऐसे आहे माझ्या मनी, ऐसे आहे.
माझ्या मनी, ऐसे आहे माझ्या मनी. लोळेन संताच्या, लोळेन संताच्या, लोळेन संताच्या, लोळेन संताच्या रजकणी वाचे विठ्ठल गाईन,
वाचे विठ्ठल गाईन, वाचे विठ्ठल गाईन.
रंग रंग लावीन अंतरा, रंग लावीन अंतरा, रंग लावीन अंतरा. हरुनी देह भाव, हरुनी देह भाव, हरुनी देह भाव, हरुनी देह भाव सारा वाचे विठ्ठल गाईन, वाचे
विठ्ठल गाईन, वाचे विठ्ठल गाईन.
तुकड्या म्हणे होईन दास, तुकड्या म्हणे होईन दास. देवा पुरवी, देवा पुरवी, देवा पुरवी, देवा पुरवी इतुकी आस वाचे विठ्ठल गाईन,
वाचे विठ्ठल गाईन, वाचे विठ्ठल गाईन.
जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई,
जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा, विठ्ठल रखुमाई विठोबा. जय जय विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल पांडुरंगा माय बापा करुणा करा नारायण नारायण विठ्ठल माय बापा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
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 आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी.
देऊळवाड्यातून प्रस्थान होऊन आजचा पहिला मुक्काम पांगारे गावी. आज पांगारे गावी आपल्या संत सोपानकाकांचा पालखी सोहळा विसावलेला आहे आणि आपल्या रुद्रगंगा परिचय परिसर भागवत प्रसारक दिंडीची पंगत आणि निवास आपल्या भागातील एक सुप्रसिद्ध उद्योजक आणि आपल्या दिंडीवर सतत पहिल्यापासून प्रेम करणारे, नेहमी अन्नदान असेल, आर्थिक मदत असेल, दिंडी उभारण्यासाठी प्रत्येक वेळेस या दाम्पत्याचा खूप मोठा असा सहभाग आहे. आपल्या दिंडीचे जे विश्वस्त मंडळ आहे त्या विश्वस्त मंडळात या संगीताताई पिलाने या आपल्या सदस्य आहेत आणि अशा या पिलाने दाम्पत्याकडे आपलं दरवर्षीप्रमाणे यथेच्छ असं भोजनाची सोय होत असते. मी या पंक्तीचा संकल्प सोडण्यासाठी या दाम्पत्याकडून संकल्प सोडण्यासाठी एक पुणे जिल्ह्यातील अग्रगण्य असे कीर्तनकार हरिभक्त परायण बाळू महाराज गोगावले यांना विनंती करतो की या पंक्तीचा संकल्प सोडून घेण्यासाठी आपण हजर राहा. एक पात्र घेऊन ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. वदन
सोपान देवाची करावी सेवा, वारकरी मंडळींनी चौकात देवा बोला. पंढरीनाथ भगवान.